नमस्कार, मी प्राध्यापक विक्रमसिंग राजपूत मराठी माध्यम या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी व 8वीचा जो RESULT तयार करायचा आहे नवीन फॉर्मॅटनुसार, जे महाराष्ट्र शासनाचं जे परिपत्रक आलेलं होतं त्या परिपत्रकामध्ये जो फॉर्मॅट दिलेला आहे त्या फॉर्मॅटनुसार इयत्ता 5वी आणि 8वीचा RESULT तयार करायचा आहे. आणि त्या फॉर्मॅटनुसारच मी एक एक्सेल शीट तयार केलेली आहे आणि या एक्सेल शीटच्या माध्यमातून आपण विदिन 1 आवर म्हणजे एका तासाच्या आत आपण आपल्या वर्गाच्या विद्यार्थ्यांचा RESULT तयार करून त्यांचं मार्कशीट सुद्धा आपण प्रिंट करू शकतो. फक्त एक तासाच्या आत. फक्त तुम्हाला हे जे मी एक्सेल शीट तयार केलेलं आहे या एक्सेल शीटमध्ये पहिला जो तक्ता तयार केलेला आहे संकलित मूल्यमापनाचा, या तक्त्यामध्ये फक्त तुम्हाला तोंडी परीक्षा आणि लेखी परीक्षेचे मार्क भरायचे, त्याच्यानंतर ॲटोमॅटिक जो RESULT आहे तो RESULT तुमचा जनरेट होणार आहे. इथं एकूण 4 शीट तयार केले, खाली 4 शीट दिसतील तुम्हाला. पहिलं शीट संकलित मूल्यमापनचं आहे, दुसरं शीट जे आहे ते कन्सोलिडेटेड शीट आहे. याच्यामध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याला ग्रेस वगैरे द्यायची असेल तर ते ग्रेस गुण सुद्धा ॲटोमॅटिक येणार आहे. त्याच्यानंतर त्याचा जो शेरा आहे उत्तीर्ण, अनुत्तीर्ण, पुनर्परीक्षार्थी, जो शासनाचा फॉर्मॅट आहे त्या फॉर्मॅटनुसार जो शेरा आहे तो शेरा सुद्धा ॲटोमॅटिक येणार आहे. त्याच्यानंतर RESULT कार्ड जे आहे ते RESULT कार्ड सुद्धा शासनाचा जो फॉर्मॅट आहे त्या फॉर्मॅटनुसार आपण तयार केलेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा फक्त दोन पद्धतीचे मी RESULT कार्ड तयार केलेले आहे. त्याच्यात जे आहे ते एक जे आहे याच्यामध्ये एकूण मार्क येणार आहे, त्याच्यात ग्रेस ऍड होऊन येणार आहे, आणि एक जे RESULT कार्ड आहे याच्यामध्ये ग्रेस जे आहे ते ग्रेस दिसणार आहे. म्हणजे याच्यात समजा आता या विद्यार्थी 18 + 3 म्हणजे 3 मार्काची ग्रेस मिळालेली आहे. आणि याच्यात जर समजा 1 नंबरचा जर विद्यार्थी पाहिला, आता 1 नंबरचा विद्यार्थ्याचा जो निकाल तयार केला आहे त्याला ग्रेस आहे. आता इथं 1 नंबरचा विद्यार्थी जर पाहिला तर त्याला 18 गुण मिळालेले, 3 मार्काची ग्रेस गुण मिळालेले आहे आणि 21 मार्क त्याला मिळालेले आहे. इथं तुम्हाला ते 21 मार्क डायरेक्ट ऍड होतील आणि दुसरं जे RESULT शीट आहे त्याच्यामध्ये 18 + 3 अशा पद्धतीने तयार केलेलं आहे. म्हणजे शासनाला ज्या पद्धतीने आवश्यक आहे त्या पद्धतीने आपण दाखवू शकतो. त्याच्या मागचा उद्देश जो आहे तो, कारण मला जे माझी जी समज आहे त्या समजीनुसार मी दोघं पद्धतीने तयार केलेलं आहे. कारण किमान आवश्यक गुण जर इथे 21 दाखवलेले आहेत आणि इथे 18 दिले तर उत्तीर्ण दाखवणं हे असतं, पण ते 3 प्लस उत्तीर्ण दाखवायचं असं एक लोक शिक्षकांचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर जे बोर्डाचं HSCचं जे असतं, HSC किंवा SSC मध्ये सुद्धा ग्रेस गुण दिले जातात, पण ते डायरेक्ट मार्कशीटमध्ये ऍड होऊन येतात. त्याच्यामुळे ती त्या पद्धतीने पण मी इथे ऍड करून डायरेक्ट उत्तीर्णाचा दाखवलेला आहे. या पद्धतीने मी दोन पद्धतीने मी तयार केलेलं आहे. आपल्याला जी आवश्यक वाटत असेल त्या पद्धतीने आपण तो RESULT ची प्रिंट आपण विद्यार्थ्यांना देऊ शकतात. यामध्ये फक्त आपल्याला जे विषय आहेत त्या विषयांच्या तोंडी परीक्षा आणि लेखी परीक्षेचे मार्क टाकायचे आहेत. तर आपण इथं 2 जणांचा RESULT तयार केलेला आहे, दोघंही जे आहेत ते उत्तीर्ण आहेत. आता आपण एक पुनर्परीक्षार्थी म्हणून जो विद्यार्थी असेल त्याचा एक RESULT तयार करून बघूया. आता समजा मराठीमध्ये एखाद्या विद्यार्थ्याला तुम्ही तोंडी परीक्षेला दिलेत 8 मार्क, ठीक आहे. त्याच्यानंतर लेखी परीक्षेला दिलेत तुम्ही 25 मार्क, ठीक आहे. त्याच्यानंतर हिंदी विषयामध्ये तुम्ही फक्त 7 मार्क दिलेत आणि लेखी परीक्षेमध्ये त्याला फक्त 8 मार्क पडालेत, ठीक आहे, 9 मार्क पडालेत समजा, ठीक आहे. त्याच्यानंतर इंग्रजीमध्ये सुद्धा तुम्ही 7 मार्क दिलेत, त्याला फक्त 5च मार्क पडालेत, ठीक आहे. त्याच्यानंतर इथं 8 मार्क दिले, इथं तुम्ही त्याला फक्त 7 मार्क पडाले आहेत, इथं 8 मार्क दिले, इकडे त्याला 15 मार्क पडाले आहेत, त्याच्यानंतर इथं 8 मार्क दिले, इथं 15 पडलेत, ठीक आहे. आणि श्रेणी मी ऑटोमॅटिक श्रेणी अगोदर देऊन ठेवलेली, ठीक आहे. अशा पद्धतीने जर इथं जर तुम्ही बघाल तर त्याला 33 याच्यात पास आहे, याच्यात नापास आहे, 16 मार्क इथं समजा त्याला 7 मार्क दिले तर ठीक आहे, 14 इथं 12 इथं 15, म्हणजे जवळजवळ 3 विषयांमध्ये तो नापास दिसतोय. तर इथं जे आहे ते इथं तुम्ही जर बघाल तर इथं त्याला जे आहे इथं 33 मार्क आलेले आहेत, इथं 14 म्हणजे एका विषयात फक्त आपण 5 मार्काची ग्रेस देतो, त्याच्यामुळे इथं ती ग्रेस ऍड होऊन येणार नाहीये. जर इथं त्याला 18 मार्क राहिले असते किंवा 16 मार्क जर राहिले असते, 16 मार्क जर राहिले असते तर त्याला 5 मार्काची ग्रेस भेटली असती, ठीक आहे. इथं मार्कच कमी आहे त्याच्यामुळे ती ग्रेस येणार नाही आणि इथं पुनर्परीक्षा म्हणून त्याचा शेरा जो आहे तो ॲटो आलेला आहे. RESULT कार्ड 1 मध्ये जर गेलात तर RESULT कार्ड 1 मध्ये समजा 3 नंबरचा विद्यार्थी आहे, 3 नंबरचा फक्त रोल नंबर टाकायचा आहे. इथं रोल नंबर टाकल्यानंतर समजा 1 नंबरचा रोल नंबर टाकला तर 1 नंबर येईल, 3 नंबरचा जर टाकला तर 3 नंबरच्या विद्यार्थ्याचा RESULT कार्ड तयार होईल. इथं अनुत्तीर्ण अनुत्तीर्ण, त्याच्यानंतर जो शेरा आहे तो शेरा पुनर्परीक्षा म्हणून येईल आणि आपण ज्या विषयातून अनुत्तीर्ण आहात त्या विषयांची पुनर्परीक्षा जून महिन्यात घेण्यात येईल. अशा पद्धतीने त्याला खाली एक मेसेज पण शो होईल म्हणजे त्याच्या RESULT कार्डवर. आणि दुसरं RESULT कार्ड आहे, दुसऱ्या RESULT कार्डमध्ये या पद्धतीने दिलेलं आहे. या पद्धतीने दुसरं RESULT कार्ड पण जे आहे ते त्याच्यामध्ये सुद्धा त्याला ग्रेस गुण मिळणारच नाहीये, त्याच्यामुळे ते ग्रेस गुण दिसणार नाही, पण त्याचा अनुत्तीर्णचा राहील. आता 1 नंबरचा जो विद्यार्थी आहे त्याला 3 विषयांमध्ये ग्रेस गुण मिळालेले आहे, त्याच्यामुळे 1 नंबरच्या विद्यार्थ्याचे ग्रेस गुण जे आहे ते इथं ऑटोमॅटिक शो होतील, ठीक आहे. त्याच पद्धतीने आता समजा तुम्हाला जर शंका असेल अजून तर अजून एक चौथा विद्यार्थी बघूया, याला ग्रेस गुण ऍड होऊन यायला पाहिजे, अशा पद्धतीचा RESULT तयार करूया. 3 विषयांमध्ये ग्रेस गुण मिळाले पाहिजे, त्याला 8 मार्क मिळालेले आहेत, इथं त्याला समजा 12 मार्क मिळाले, तर 20 मार्क म्हणजे 1 गुणांची 1 मार्काची ग्रेस मिळाली पाहिजे. इथं 8 मार्क मिळाले आहेत, इथं त्याला 25 मिळाले, समजा पास आहे. इथं 8 मार्क मिळाले आहेत आणि इथं त्याला फक्त 8 मार्क मिळाले आहेत, 16 झाले आहेत. ठीक आहे, इथं त्याला 8 मार्क दिले, इकडं 25 मार्क दिले, इकडे त्याला 8 मार्क दिले सायन्समध्ये, इथं त्याला फक्त 14 मार्क मिळाले आहेत, 12 मार्क मिळाले आहेत समजा. ठीक आहे, इथं 8 गुण आणि इथं 15 मार्क मिळालेत. अशा पद्धतीने इथं ब ग्रेड मिळाली त्याला, इथं ब ग्रेड मिळाली त्याला, इथं ब ग्रेड मिळाली त्याला. ठीक आहे, अशा पद्धतीने या विषयामध्ये मराठीमध्ये 20 गुण आहे, त्याला 1 मार्काची ग्रेस हवी आहे तिथं 21 होण्यासाठी. इथं 5 मार्काची ग्रेस हवी इंग्रजीमध्ये, त्याच्यानंतर इथं 1 मार्काची ग्रेस हवी आहे. अशा 3 विषयांमध्ये त्याला ग्रेस मिळाली पाहिजे. तर इथं जे 2 नंबरचं जे सीट आहे त्या 2 नंबरच्या सीटमध्ये तुम्ही नंबर 4चा जर RESULT पाहिला असेल दुबळा सारिका, तर इथं 1 मार्काची ग्रेस मिळून त्याचे 21 झालेले आहेत. इथं 33 आहे, ग्रेसची गरज नाही. इथं 16 आहे, 16 अधिक 5 21 झालेले आहेत. त्याच्यानंतर सामान्य विज्ञानमध्ये 20 अधिक 1 21 झालेले आहेत. अशा पद्धतीने ती उत्तीर्ण झाली, 3 मार्क 3 विषयांमध्ये ग्रेस गुण उत्तीर्ण झालेली. इथं जो आहे तर ग्रेस ऍड होऊन आलेला RESULT आहे. ठीक आहे, ग्रेस गुण ऍड होऊन आलेले RESULT आहे. समजा 4 नंबरचा जो विद्यार्थी असेल, आता 4 नंबर टाकायचा आहे, रोल नंबर 4 टाकला, 4 टाकल्यानंतर इथं जे मराठीमध्ये 1 गुण ऍड होऊन आलेला आहे, 21 झालेले आहे, इंग्रजीमध्ये सुद्धा 21 झालेले आहे आणि सामान्य विज्ञानमध्ये 21 झालेले आहेत. तेच जर तुम्ही दुसऱ्या RESULT कार्डवर जर बघितलं तर तिथं तुम्ही ग्रेस दिसणार आहे तुम्हाला. तिथं नंबर 4 टाका. आता नंबर 4 टाकला, रोल नंबर 4 टाकल्यानंतर तुम्हाला इथं शो होईल की इथं समजा त्याला मराठीमध्ये 20 अधिक 1 21 झालेले आहेत, हिंदीमध्ये 33 आहे, इंग्रजीमध्ये 16 अधिक 5 21 झालेले आहेत आणि 20 अधिक 1 21 झालेले आहेत. आणि इथं जे आहे ते RESULT जो आहे तो उत्तीर्णचा 145 40.28 मार्क. ठीक आहे, त्याच्यानंतर जो मेसेज आहे तो मेसेज सुद्धा इथे दिसेल, पुढील वर्षाचा वर्ग 8वी ड शाळा 15 जून 2024 रोजी सुरू होईल. अशा पद्धतीने एका क्षणामध्ये म्हणजे तुम्ही फक्त तुमचे तोंडी परीक्षेचे आणि लेखी परीक्षेचे मार्क टाका, बाकीचं सर्व जे कॅल्क्युलेशन आहे ते ऑटोमॅटिक पद्धतीने तुमचा जो RESULT आहे तो RESULT एकदम शॉर्टकट पद्धतीने तयार होणार आहेत. विदिन 1 आवरमध्ये तुम्ही विद्यार्थ्यांना प्रिंटआउट काढून देऊ शकतात. धन्यवाद मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथंच थांबतोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.